आणि आता वळूयात पुण्याकडे. पुण्यातल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमधल्या फळ व्यापाऱ्यांना पाकिस्तानातनं धमकीचे कॉल आलेले आहेत. पुण्यातल्या फळ व्यापाऱ्यांनी तुर्कस्तानमधल्या सफरचंदावरती बहिष्कार टाकल्यानं हे धमकीचे कॉल आलेत. पाकिस्ताननं भारतावर केलेल्या हल्ल्यात तुर्कस्तानचे ड्रोन सापडले होते आणि त्यामुळे उघडपणे पाकिस्तानला म्हणजेच दहशतवादाला पाठिंबा दिल्यानं बॉयकॉट टर्किश प्रॉडक्ट्स अशी सुरुवात ही पुण्यातल्या मार्केट यार्डमधूनच सुरू झाली. त्या पार्श्वभूमीवर फळ व्यापाऱ्यांना सकाळी सव्वा नऊच्या सुमारास धमकीचे व्हॉट्सअप कॉल आलेले आहेत अशी माहिती मिळते. तर पुणे पोलीस आयुक्तांकडे याबाबत तक्रार दिली जाणार आहे थोड्याच वेळात. अधिक माहिती घेऊयात रेवती हिंगवे यांच्याकडनं. रेवती, फोन आलेले आहेत पाकिस्तानकडनं असं कळतंय, काय अधिक माहिती?
नक्कीच प्रज्ञा, आपल्याला जसं माहिती आहे, जेव्हा स्पष्ट झालं होतं की पाकिस्तानाने जे शस्त्र म्हणजे जे ड्रोन वापरले होते भारतावरती हल्ला करण्यासाठी, ते ड्रोन जेव्हा तुर्कस्तानमधनं त्यांना दिले गेलेले आहेत हे स्पष्ट झालं, त्यानंतर एक तीव्र प्रतिसाद हे संपूर्ण देशभरात आपल्याला पाहायला मिळाले. बॉयकॉट टर्किश प्रोडक्ट्स आणि बॉयकॉट टर्किश टुरिझम अशा या अभियानाला सुरुवात झाली आणि त्याची सुरुवात खरं तर पुणे शहरातील मार्केट यार्डमध्ये झाली. म्हणजे कृषी कृषी उत्पन्न बाजार समितीमधनं ही सुरुवात झालेली होती. काल जेव्हा एनडीटीव्ही मराठीने त्या फळ व्यापाऱ्यांशी संवाद साधला तेव्हा त्यांनी सांगितलं की खरं तर ग्राहकांकडनंच ही मागणी येत होती की आम्हाला टर्किश सफरचंद हे नको आहेत आणि त्या अनुषंगाने गेल्या चार ते पाच दिवसांपासून तुर्कस्तानमधनं आयात केलेले जे सफरचंद आहेत ज्याची जवळपास महिन्याभराची जी आयात आहे ते एक हजार ते बाराशे कोटी इतकी किंमत आहे संपूर्ण देशभरातली, राज्यभरातली. तर त्या अनुषंगाने गेल्या चार ते पाच दिवसांपासून त्याच्यावरती बहिष्कार टाकण्यात आलेला होता आणि त्याच्यानंतर आज सकाळपासनं त्याच फळ व्यापाऱ्यांना धमकीचे फोन येऊ लागलेले आहेत. जसं त्या स्क्रीनशॉटमध्ये आपण बघू शकतो की सातत्याने एक इंटरनॅशनल नंबरवरनं हा कॉल येत आहे आणि थोड्याच वेळात हे फळ व्यापारी जे आहेत ते पुणे पोलीस आयुक्तांकडे याबद्दलचा तक्रार अर्ज घेऊन येणार आहेत आणि त्यासोबतच आता हे जे धमकीचे फोन येऊ लागलेले आहेत त्याच्या त्याच्यावरती आता फळ व्यापारी जे आहेत ते आंदोलन देखील करायला सुरुवात केलेली आहे त्यांनी.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर यावरती कशा पद्धतीने आता कारवाई होते हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. थेट धमकीचे फोन आलेले आहेत पाकिस्तानातनं व्यापाऱ्यांना, त्याही पुण्यातल्या व्यापाऱ्यांना.